माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज चंपाषष्ठी, खंडेरायाचे गाणे. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. लग बग माझ्या रायाची, लग बग माझ्या माझ्या रायाची, जेजूरगडाची गबाई जेजूरगडाची, जेजूरगडाची गबाई बाई जेजूरगडाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. सासू सासऱ्यांचं प्रेम जसं आई बापानी, सासू सासऱ्याचं प्रेम जसं आई बापावानी. घरी माझ्या सुखी आहे राजाची घराणी, घरी माझे सुखी आहे राजाची घराणी. घरी नणंद माझी बहिणी वाण्याची, घरी माझी नणंद बहिणी वाण्याची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. लग बग माझ्या माझ्या घरायाची, जेजूरगडाची ग बाई जेजूरगडाची, माझ्या माहेराची ग बाई माझ्या माहेराची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. करुणी तयारी बांधू मी गठोड, करुणी तयारी बांधल गठोड. धाकटा ग धीर माझा हाकतो पुढ, धाकटा ग धीर माझा गाडी हाकतो ग पुढ. हौस मोठी मला ग बाई जेजूरगड पाण्याची, हौस मोठी मला ग बाई जेजूरगड पाण्याची. गड जेजूर पाण्याची बाई जेजूरगड पाण्याची, जेजूरगड पाण्याची बाई जेजूरगड पाण्याची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. लग बग लग बग आली गाडी घुंगराची, जेजूरगडाची बाई बाई जेजूरगडाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. जाऊन या राये धरील मल्हाराचे पाय, जाऊन राई धरील मल्हाराचे पाय. रस्त्याने भंडारा उधळीत जाय, रस्त्याने भंडारा उधळत जाय. आवड मला मालक बाई मल्हारी गाण्याची, आवड मला मोठी ग बाई मल्हारी गाण्याची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची.
लग बघ लग बघ माझ्या घरायाची, लग बघ लग बघ माझ्या घरायाची, माझ्या ग मायराची, जेजूर गडाची बाई बाई जेजूर गडाची, जेजूर गडाची बाई बाई जेजूर गडाची. गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची. लग बघ लग बघ माझ्या घरायाची, लग बघ लग बघ माझ्या घरायाची, लग बघ लग बघ माझ्या घरायाची. धनई माता की जय. जय खंडोबा महाराज की जय.